हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडे गावाकडे भरपूर असा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज आमचं काम बंद आहे आणि दिवसभर घरामध्ये <laughs> आज दिवसभर चालू आहे घरामध्ये आराम. घराच्या बाहेर पण निघायची इच्छा होत नाही आणि एवढा पाऊस आहे. आणि दाद्या आला आहे शाळेतून. चड्डी कुठे आहे रे? हा, <laughs> दीदी पण आली आहे. तर हे बघा, खूप असा बाहेर पाऊस पण चालू आहे. तर त्यासाठी आज आमचा पूर्ण दिवस आराम झालेला आहे. आत्ता फ्रेश झाल्यानंतर पावडर वगैरे लावलेली आहे. पूर्ण तोंड असं बुरकं झालं आहे. तर बघा, किती सुंदर असा वातावरण झालेलं आहे आणि खूप खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थंडी पण खूप वाजत आहे आता. तर इथं पावसामुळे सगळी लाकडं अशी गार पडलेली आहे, त्याच्यामुळे चूल पेटत नाही. त्याच्यामुळं चुलीवरती लाकडं ठेवलेली आहेत सुकण्यासाठी सकाळी स्वयंपाक झाल्याच्या नंतर. आणि आता आमची दीदी पेटवणार आहे चूल आणि बनवणार आहे चहा. बनवणार आहे ना? काय ग? हां, आता मस्तपैकी चहा बनवणार आहे. तर हे बघा, किती पाऊस असा चालू आहे, त्याच्यामुळं घराच्या बाहेर पण निघायची इच्छा नाही, त्याच्यामुळे काम पण आज बंद झालेलं आहे. आकाशात पूर्णपणे असा पाऊस भरलेला आहे. दादाची शाळा पण आता सुटलेली आहे, संध्याकाळचे 5 वाजले.
दादा तू दिसत आहे फोन मध्ये.
दाद्या पण दिसतोय ना. हे बघा, कसं ओळचणीची पाणी ड्रममध्ये पडत आहे. पाणी भरण्याची खूप छान अशी सुविधा आहे. कालच आमच्याकडे नळ येऊन गेलेले आहेत, आज काही पाणी वगैरे आलं नव्हतं. तर पूर्ण दरवाज्यात पण असं ओलं झालेलं आहे. दादा, शाळेत जेवायला काय होतं रे आज?
दाल भात.
आणि भाजी नव्हती का?
भाजी नाही, खिचडी भात. खिचडी हा.
आणि तुझ्या शाळेत काय होता?
भात.
कोणता भात होता?
दाल भात.
डाळ भात?
दाल भात नव्हता.
मग आणि मग मला नाही आणला का?
आहे.
दाख.
खिचडी भात.
आणि दादा, तुझ्या शाळेत काय होता?
खिचडी भात.
खिचडी भात होता, डाळ भात होता. मगाशी म्हणतो डाळ भात.
दाल भात.
आणि भाजी नाही का?
हा, पण भाजी राहते.
काची भाजी होती?
उडदाची.
<laughs> उडदाची भाजी राहते. हा?
हा.
कशी, चांगली होती का?
हा.
हा ना. मग तो खाल्ली का नाही?
हा.
हा का? तर बघा, आता आम्ही संध्याकाळचा चहा बनवणार आहोत मस्तपैकी.
दादा, तू फोन मध्ये.
तर अशा प्रकारे पाऊस चालू आहे आणि खूप अशी हवा पण सुटलेली आहे. बघा, जिकडे तिकडे नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे आणि खूप अशी थंड हवा चालली आहे. आंब्याची झाडं वगैरे भरपूर हालत आहे आणि इथं मांडलेले आहेत पाणी भरण्यासाठी भांडे. तर हे बघा गावाकडील वातावरण.